वारकरी पन्नास किलोमीटरचा टप्पा पार करत जेजुरीमध्ये दाखल झालेले आहेत आणि त्यांच्या पायाची मालिश जी आहे ती या ठिकाणी केली जाते. आपल्यासोबत मळेगावकर आहेत, आपण त्यांच्याबरोबर अ, जाणून घेणार आहोत. अ, कधीपासून तुम्ही करताय आणि अ, वारकरी जे आहेत पन्नास किलोमीटरचा टप्पा जो आहे तो पार झाला.
माऊली नमस्कार. आम्ही वारी भवानी पेठेत आम्ही सुरुवात केलेली आहे. आमचा चौथा दिवस आहे. वारीला आलेल्या वारकऱ्यांना मालिश करून देणं. आम्ही तीन टप्पे पार करून आता चौथा टप्पा आम्ही जेजुरीला आलेलो आहोत. तसं आम्ही पुढे पंढरपुरामध्ये पण आम्ही पुढे जाणार आहोत. म्हणजे माऊलींची पालखी पंढरपुराच्या दिशेने जाणार, त्या त्या ठिकाणी मुक्काम असेल, विसावा असेल, त्या विसावाच्या ठिकाणी आम्ही ही फ्री ऑफ मालिश आम्ही करून देणार आहोत.
हो, पण अ, किती आतापर्यंत अ, प्रतिसाद जो आहे तो मिळतोय आणि दरवर्षीपेक्षा यावेळेस गर्दीचा उच्चांक पाहायला
ह्या टायमाला वारी म मध्ये वारकरी भरपूर प्रमाणामध्ये आलेले आहेत, त्यामुळे आम्हाला पण मालिश करायचा उत्साह चांगला भेटतो. आम्ही पर म्हणजे एका दिवसाला आम्ही तीन चार हजार लोकांना आम्ही मालिश करतो. आम्ही सकाळ संध्याकाळ असा सहा हजारचा आमचा टार्गेट आहे मालिश करायचं आणि आम्हाला पण तो आनंद वाटतो माऊलींचे पायांना हात लावून.
कितवं वर्ष आहे?
पितांबरी कंपनीचं किरण तेल वारी ही आम्ही गेली बावीसा वर्षी करतो आम्ही.
अनुभव काय?
अनुभव एकदम छान आहे. जेव्हा आषाढी वारी ही आम्हाला जेव्हा येते जवळजवळ, तर आमच्या महिनाभर आम्ही तयारीची सुरुवात करतो. जे माझे सहकारी आहेत, मी आहे, आम्ही बाबा उत्साही आम्हाला जायचं, वारीत जायचं आहे. मग आता घरचे कामं आहे, मग सर्व आटपून या वारीकडे आम्ही दिशाला आम्ही वीस दिवस वारीमध्ये आम्ही पूर्ण वेळ असतो.
मग सकाळी किती वाजता काम सुरू करता आणि संध्याकाळी?
आम्ही सकाळी चारला आम्ही उठतो. चार वाजून संध्याकाळी अकरा वाजेपर्यंत व माऊलीचे आम्ही हे करत असतो, मालिश करत असतो.
नक्की अ, सकाळी चार वाजल्यापासून या सेवेला सुरुवात होती आणि अ, जोपर्यंत पालखी विसावा घेत नाही तोपर्यंत अ, या सर्व जे मॉलिश करणारे आहेत त्यांचं काम चालू असतं. त्यामुळं वारीमध्ये वारकऱ्याला थकवा येऊ नये किंवा पायांना त्रास होऊ नये याची सर्व खबरदारी अ, पितांबरी कंपनीकडून घेतली जाते. कॅमेरामॅन आदर्श कटकेसह सागर आव्हाड, Saam T V, Jejuri.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.